आज मांडवगण फराटा येथे बहुरूपी आलेले आहेत आणि हे शिवाजी महाराजांपासूनची जी कला आहे त्याबद्दल ते एक सादर करत आहेत कॉमेडी.
हां सर, लग्नाला या. माझ्या सासऱ्याचं लग्न आहे. लग्न कोल्हापूरला, हळद सोलापूरला आणि जेवण नाशिकला आहे. मिठाचं लाडू, लिंबोळ्याचा भात, बाजरीच्या पोळ्या आणि बोंबलाचा आमरस. तोंड बांधून खायचं आणि हात बांधून जेवायचं. माझ्या सासऱ्यांनी सगळ्यांसाठी थ्री पीस घेतला आहे. जेंट्ससाठी थ्री पीस 13,300 ठिगळाचा थ्री पीस 13,300 ठिगळाचा आहे. लेडीजसाठी साड्या घेतल्या 13,300 ठिगळाच्या फॅशनेबल. सगळ्यांनी लग्नाला या. मिठाचं लाडू, लिंबोळ्याचा भात, बाजरीच्या पोळ्या आणि बोंबलाचा आमरस. तारी नवऱ्याला मारी, कुठे गेली सया वटीला लाह्या, कुठे गेली झुरपी शिंबूड वरपी, कुठे गेली सुबी वाटावर उभी. सगळ्यांनी लग्नाला या. आणि मी तसं फार साहेब फार कडक आलो आहे. जिल्ह्यात कोणाला घाबरत नाही बायकोशिवाय. गेल्या वर्षी एक नंबर आलाय बायकोचा मार खायला. पहिला SP होतो, आता फौजदार झालोय. एका गुळीत 15 माणसं मरतात मेलेली. मी फार कडक साहेब आहे. जिल्ह्यात कोणाला घाबरत नाही बायकोशिवाय. आणि सगळ्यांनी लग्नाला पण या 40 तारखेला. मी फार फार कडक साहेब आलो आहे आता आपल्यासाठी. आणि तुम्हाला टायर काढून गाड्या न्यायला. पटकन उठायचं, एकमेकांना कुटायचं, लग्नाला निघायचं.